आज आपण मस्त मऊ लुसलुशीत स्पॉन्जी, अजिबात घशात न अडकणारा, शंभर टक्के नव्हे तर एकशे एक टक्का अजिबात न बिघडणारा अगदी मार्केटसारखा ढोकळा आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन कप भरून बेसन घेतलेलं आहे. इथे मी आज ढोकळ्याचं बॅटर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी पाचच मिनिटात बनवून तयार करणार आहे. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे साखर, पाव चमचा citric acid आणि तेलाच्या कॅटलीतील पळीने दोन चमचे तेल. इथे आपण दोन कप बेसन पिठासाठी दोनच चमचे पळी तेल घेतले. आता पाणी आपण एक कप टाकून आधी हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तोपर्यंत आपण ढोकळा स्टीम करण्यासाठी पाणी गरम करण्यास ठेवूया, कारण ढोकळा एकदम परफेक्ट शिजून टम्म फुगून वर यावा वाटत असेल तर ही प्रोसेस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच ढोकळा एकदम परफेक्ट मार्केटसारखा बनवून तयार होतो. तर इथे पहा, एक कप पाणी टाकून मिक्सरला हे बॅटर वाटून घेतलंय. तर हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर इथे मी आणखीन पाव कप पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर पहा, हे बॅटर आता एकदम परफेक्ट झालेलं आहे ढोकळा बनवण्यासाठी. आता ढोकळा आपला एकदम सॉफ्ट जाळीदार होण्यासाठी इथे आपण एक पॅकेट ENO घेतलेला आहे. हे बॅटर आता चांगलं एकसारखं फेटून घ्यायचंय. आता हे बॅटर बघू शकता, अगदी डबल हे बॅटर फुलून झालेलं आहे आणि घट्टही झालेलं आहे, बघू शकता. ढोकळा स्टीम करण्यासाठी इथे मी केक टिनचं भांडं घेतलेलं आहे. त्याला अगोदरच थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं, कारण ENO टाकल्यानंतरनं ढोकळ्याचं बॅटर केक टिनच्या भांड्यात टाकून ते स्टीम करण्यास ठेवण्यापर्यंत ही प्रोसेस फास्ट करायची आहे, तरच ढोकळा एकदम परफेक्ट तयार होतो. इथे पाणीही बघू शकता एकदम कडक उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये पकडीच्या साहाय्याने हे केक टिनचं भांडं अगदी अलगद ठेवायचं आहे आणि वरती झाकण ठेवून लो मीडियम गॅसवरती वीस मिनिटासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती टाकण्यासाठी मस्त आंबट गोड आणि तिखट असं पाणी बनवूया. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून चांगलं गरम करून घेतले. नंतर ह्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरचीचे एकाचे दोन भाग करून टाकले. कढीपत्ता टाकून मंद गॅसवरती खमंग भाजून घेतलं. नंतर त्यामध्ये दोन कप पाणी टाकायचे.
पाव चमचा citric acid, पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे भरून साखर टाकून चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतरच गॅस बंद करून घ्यायचा. तोपर्यंत इकडे आपला ढोकळाही शिजला की नाही तेही बघूयात, कारण वीस मिनिटं झालेली आहेत. तर इथे बघू शकता मस्त आपला ढोकळा टम्म फुगून वर आलेला आहे. आतपर्यंत शिजला की नाही तेही चाकूच्या साहाय्याने दाखवते. बघू शकता अजिबात चाकूला चिटकलेलं नाही, म्हणजेच ढोकळा एकदम परफेक्ट शिजलेला आहे. काढून घेऊयात आणि थोडासा थंड होऊ देऊया. ढोकळा थंड झालेला आहे, बघू शकता कडा आपोआप निघतायत. ताटात काढून घेऊयात. अगदी सहज ढोकळा निघलेला आहे, बघू शकता. म्हणजे ढोकळा आपला एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तुम्हाला हा ढोकळा मी कापूनही दाखवते. कापतानाच बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे, अजिबात चाकूला चिटकलेला नाही. तुम्हाला मी एक पीस उचलूनही दाखवते. किती मऊ लुसलुशीत एकदम जाळीदार स्पॉन्जी अगदी मार्केटसारखा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आता ह्याला आपण चौकोनी आकारामध्ये कापून घेऊया. वरून आपण जे ढोकळ्यावर टाकण्यासाठी पाणी जे केलेलं होतं ते टाकून घेऊयात आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करूयात. ढोकळ्यामध्ये पाणी मुरल्यानंतर सुद्धा बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा हा ढोकळा आपला न बिघडता फक्त वीस मिनिटात बनवून तयार झालेला आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. शंभर टक्के नव्हे तर एकशे एक टक्का अजिबात बिघडणार नाही, गॅरंटीने सांगते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.